कमिटी उपस्थित आहे. गावची पंच कमिटी देखील येथे उपस्थित आहे. सर्व मान्यवर श्रीफळ फोडून या मैदानाचं उद्घाटन झालंय. सर्वांना टाळ्या वाजवायच्या आहेत. टाळ्या वाजवा. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की या कुस्तीच्या आखाड्याचं उद्घाटन पंच कमिटीच्या मार्फत झालेलं आहे. या कुस्तीच्या आखाड्यासाठी पीर गैबी साहेब की दोस्तो.
आपल्या इथं कुस्त्याचा कार्यक्रम संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी जे पंच मंडळी आहे त्यांनी थोडं मैदानात फिरा. मैदानात फिरून दगड या लांब थोडे. पैलवान खेळणार आहेत लागला. हॅलो बाबू, थोड्या मोठ्या कुस्त्या. हॅलो.
कुस्तीचं मैदान गाजवणारे पहिलवान या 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 गहिनीनाथाच्या आणि गैबी साहेबाच्या आशीर्वादानं पिंपळारू येथे सुरू असलेल्या जंगी कुस्ती आणि या कुस्त्याच्या मैदानामध्ये आलेले परिसरातील बीड जिल्ह्यातील सर्व पहिलवान मंडळी आणि या गावातील सर्व मान्यवर उपस्थित मान्यवर थोर मंडळी. पहिला नाव काय तुझं? नाव काय? शबास शबास शबास. या ठिकाणी पंच म्हणून केंद्र केंद्रीय शाळेचे मुख्याध्यापक सन्मान्य श्री धनंजय आंधळे सर आणि आमच्या गावचे माजी पहिलवान महादेव आंधळे आणि या ठिकाणी आजूबाजूला कुठेतरी उपस्थित पन्नास रुपये द्यायचा, पन्नास रुपये, पन्नास रुपयाचा पहिलवान आहे, हुशार आहे कुस्ती खेळायला, ते पन्नास रुपये.
शाबास वा शाबास कुमार पहिलवान. चला पुन्हा पुन्हा ठिकाणी पंच कमिटीला द्यावे तेवढे धन्यवाद. कमी आहेत पंच कमिटी अगदी कष्टाने या ठिकाणी काम करत आहे. आमच्या शेजारच्या गावचे पैलवान फुलचंद आंधळे या ठिकाणी आलेले आहेत. फुलचंदराव आपण सुद्धा एक काळ फार गाजवलेला आहे. वा वा समर्थ मुतोडे आणि तुझं नाव काय? गणेश चौडे जीवाची वाडी. शाबास. दोन्ही पैलवानाच्या ठिकाणी कुस्ती जोडीवर सोडलेली आहे. शाबास. दुसरी कुस्ती वा वा तात्या वा. भैरवनाथ महाराज यात्रेच्या निमित्तानं भव्य आणि दिव्य असं कुस्तीचं मैदान आणि कुस्तीमध्ये काय दुश्मन खेळ असतो. शाबास. पोरं कुठे आहेत बघा, त्यांच्या दारात काय तोंडात काय बघा. दोन्ही कुस्ती खेळायला लागल्या. घर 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 कब्जा मजबूत केला. निर्णय चुकत नाही. अनेक ठिकाणी त्यांनी पंचाची भूमिका निभावलेली धनंजय आंधळे सर या कुस्ती मैदानाला उपस्थित. कुमार महाराष्ट्र केसरी गटामध्ये दीपक चौरे ऐंशी किलोला प्रथम क्रमांक, नारायण चौरे एकसष्ट किलोला प्रथम क्रमांक. इथलं शिवदरीचं गाव आहे, पण गावची पोरं महाराष्ट्रावर नाव करायला लागली. आणि तेव्हा ज्यांच्या सगळ्या कुस्ती स्पर्धेमध्ये सिंहाचा वाटा असणारे त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहणारे वस्ताद वेगळा कार्यक्रम त्यांनी राबवला. या पोरांनी जर महाराष्ट्राला नंबर काढला तर गंगाधर चौरे वस्ताद यांच्याकडून प्रत्येक पोराला पाच किलो बदाम आहे. वा, प्रत्येक पैलवानला विजय पैलवानला प्रत्येक विजय पैलवानला या महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रामध्ये गाव तुकाच्या वाडी पण बीड जिल्ह्याचं नाव करणारी पोरं यांच्यासाठी प्रत्येकी पाच पाच किलो बदाम आणि अकरा अकरा किलो बदाम असणार नोंद निमित्त आणि दस्तगिरी यात्रा महोत्सवाच्या निमित्त जाहीर होत आहे, नोंद घ्या. पाठीमागं खंबीरपणे उभा आहे ती माणसं. मोहसिन अख्तर पहिलवान बार्शी.
यांचं स्वागत दीपकराव आंधळे हे करतील. त्यांनी श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करावं.
परत एकदा मला नारायण चौरे जामखेडचा शिकून घ्यावं. समोरून डुबून पाठीवरती गेले. हरी नाव त्या पोराचं. असंच हरी नावाचं वादळ. त्यांचा इतिहास सांगतो हरिश्चंद्र मामा बिराजदारांचा. एकोणीसशे एकोणसत्तरचे महाराष्ट्र केसरी लातूरच्या पायथ्याला हरी बैरवाल आपल्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणार आणि नारायण चौरे हा मॅट विभागातल्या पासष्ट किलोला आपल्या जिल्ह्याच्या गावचा पोरगा या कुस्ती मैदानासाठी सचिन दाताळ अवस्था पट्ट्यासह उपस्थित आहे. हे कुस्ती मैदान आपलं हार्दिक स्वागत करतात. या कुस्ती मैदानासाठी बाळूभाऊ कोरडे असतात उपस्थित आहे. तेंडगाव फाट्या तालमीला एक तालीम उभारली आणि एक ध्यास घेतला की अनेक अनमोल हिऱ्यावर पैलू काढून एकतरी महाराष्ट्र चॅम्पियन, एकतरी महाराष्ट्र केसरी त्यांच्या हातून घडावा यासाठी मोठा संकल्प घेतला. पाली तालमीची अवस्था हे कुस्ती मैदान आपलं हार्दिक स्वागत करताय. शबास बाजूला जोरात जोरात जरा शबास शबास शबास. ती कहते परत बगल टूप हरी भैरवान करतो. या कुस्ती मैदानात होईल. या भागातलं फार मोठं नाव सुधाकर घुगे असता बीड जिल्ह्याचं विठ्ठल गायकवाड कुठला रे बाळा? पाचशे रुपये इनामाची कुस्ती आहे.
तायकांदो स्पर्धेत महाराष्ट्राच्या बी आपल्या बीड जिल्ह्याची कन्या रुई पिंपळ्याची कन्या नेहा आंधळे हिला गोल्ड मेडल भेटला आहे. म्हणून या ठिकाणी तिचं कोच म्हणून आणि तिला लहानपणापासून ज्यांनी प्रशिक्षण देऊन महाराष्ट्राच्या राज्य पातळीवर निवड पोहोचलेलं आहे ते सन्मान्य बाळासाहेब वसंतराव आंधळे यांचं स्वागत. आणि नितीन आंधळे जर असतील तर नितीन आंधळे यांचंही स्वागत.
सरपंच साहेबांनी त्यांचं फार मोठ्या मार्मिक शब्दामध्ये कौतुक केलं. कुस्ती लागते करण नरे बाळा कुठला गाव पाली पण पाटोद्याला सराव करतो. कपिल जाधव पालीला सराव करतो. बंडू कदम.
इकडे बघा अण्णा.
सचिन दाता वस्ता जालिंदर केसरी किताबाचे मानकरी गेला. ज्ञानेश्वर लाटे पेंडगाव फटा तालमीला सराव करणारा पोरगा ओंकार तिडके कुठे सराव कर पैलवान पाठवण्याच्या पुढची वरती करा. गोटीबंद तब्येतीचा नारायणगिरी आणि ऋषिकेश कोठारे कुठला रे मला पेंडगाव फाट्या तालमीला सराव करतो. पाचशे रुपये नामाची कुस्ती आहे पेंडगावची.
फडात यायचंय किरण
तो किरण बाळा पंच कमिटी बोलवते सर, त्यांच्या शब्दाला मान दे.
राजस्थान यांनी फडात यायचंय. त्या मुलीची कुस्ती लावायची. महादेवराव, ते राजस्थानहून एक मुलगी आली किरण पैलवान, तिची एक कुस्ती लावा.
आखाड्यात ढेकळं उचलण्याचा काम करतोय गडी, नाव काय तुमचं? हे कुस्ती मैदान खरंच तुमच्या पैलवानाच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो. मोठी मोठी दगड ढोकळे फिरला आणि पाठीमागे जाऊन कब्जा मजबूत पट्टा तर नारायण गेले. गोरा गोमटा देखना पहलवान जणू काय सोन्याचं पाणी अंगावर ओतून आलाय का काय. हिंगणीचा पोरगा वस्ताद उचल वस्तादचा पट्टा आणि काळ्या पहलवान कुठला रे बाळा? माजलगावचा अशी कुस्ती शबास. हो, पंत साहेब लगेच टक्कर लावतात त्यांची. तुझं कौतुक पंच कमिटी करते. तू जर वेळेत आले नाही तर परत पंच कमिटी जबाबदार नसणार आहे नोंद घे. सरपंच साहेब, माजी सरपंच, अखेर पे चलिए किरण पहलवान, आप राजस्थान से आइए. अशी खुशीत असलेले हे हात वरती कर महेश. अशी कुस्ती किती सारी नाव पाचशे रुपये नावाची कुस्ती शबास. अजून दुसरे बोर्ड आहे. हो समोर चाल गेले साहेब, उठा चला. थोडी हलकी वाजली पाहिजे. पावतीवाले अमोल आंधळे पावती अक्षरी पैसे या अक्षरी फक्त अंकात येतात. हलगीवाले खाराखोर होती पुरस्काराचे मानकरी बाळासाहेब बाबा आवारी असतात. कुस्ती मैदानासाठी उपस्थित आहेत आपल्या पट्ट्याचा पुन्हा एकदा गावकऱ्यांच्या वतीनं ओहो या ठिकाणी खूप खूप स्वागत. इंजिनियर होणार. सातशे रुपये इनामाची कुस्ती. सुधाकरजी बाप्पा आंधळे, राष्ट्रीय शाहू महाराजांची प्रतिमा. हो, मिशाचे आकडे बघा कसे आहेत त्यांचे. कौतुक केलं हलकी बाजाराचं. आता सरपंच साहेबांनी सांगितलं की इंजिनियरच्या दुसऱ्या वर्षाला तू शिकतोय, भविष्यात तू इंजिनियर होणार. आम्हा गावकऱ्यांच्या वतीनं कुस्ती वतीने तुला शुभेच्छा आहे. या कुस्ती मैदानासाठी वडवणी गावचे
या ठिकाणी किरण
मैदानासाठी उपस्थित
आंधळे हे करतील. लक्ष्मण आंधळे.
लक्ष्मणात मोळी डावाचं वर्णन करा. ज्या मोळी डावावरती योगेश्वर दत्तांनी या भारत देशाचं नाव केलं, या भारत देशाचं नाव साता समुद्र केलेलं. तुमको पाच पुकार दे, चलो अखाड़े में आओ, इधर सामने आओ. परत दुहेरी पट. वा, पैसा वसूल कार्यक्रम आहे. तेवढे तज्ञ रेवती आणि किरण संभाजीनगर कळत नाही नेमकं सांगा मोठ्यानं. दोन हजार वा. आणि गाववाल्याचे पंधराशे आणि
गाववाल्याचे दोन हजार, माझे पाच.
अडीच हजार. अजून कोण लावताय का?
कुस्ती वाढवा, लोक वाढत गावातले शंभर दोन.
भगवान चौरे पैलवान अजिनाथ भांगे साहेबाचे दोनशे. गणेश कोरडे पैलवान पेडगाव यांच्याकडून अजून शंभर रुपयाचे बक्षीस सरपंच साहेब जमा करून घ्या.
रुपये खर्च आहे.
एक हजार रुपये रोखच पारितोषिक दिले. खजाने तुमचा पैसा सत्कारणी लागला. परत एक हजाराचं बक्षीस.
दोघीला
पहिलवान निकाल. दोघांचं कौतुक खजाबाईकडनं केलं जात आहे. यासाठी केला होता अट्टा सरपंच आहे. एवढीशी रोप लावलेली दारी, त्याचा वेलू गेला डगरावरी, मोगरा फुलाला मोगरा फुलाला. महिलेची कुस्ती. रामबन बस दोनच पंच असतील, बाकीचे सगळे खाली बसून घ्या. कुस्तीला प्रारंभ झाला. महिला रणरागिणी आखाड्यात लढायला लागल्या. घर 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 कुस्ती कुस्ती करावी लागते. चलो चलो, एकेरी पट काढला रेवतीनं. किरण पैलवानचा हल्ला धडकवते. मुलापेक्षा मुलगी बरी. माझ्यावर थोडस थांबा. हो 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 हो, एवढीच
बाजावले बाजावले शांत राहा.
मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी. कन्या सासुरासे जाओ, मागे परतून पाओ. हे माझ्या जीवा, जेव्हा भेटशील केशवा. मुली कुस्तीने तयार करा. पोरगा कोणाचा म्हणलं की पैसे फिटले. येताना काय आणलं नाही, जाताना काय घेऊन जायचं नाही. नंगा और नंगा गया सभी यावारी परी खतम. टाळ्या एकदा जोरदार टाळ्या तरी करा. महिला रणरागिणी आखाड्यावर ते लढायला लागल्या. एकेरी राजस्थानहून आली म्हणते. अहो कलाजांग मारण्याचा प्रयत्न करते रेवती. काही होऊ शकते कुस्ती बघा. खूप कौतुक केलं आपलं. तुमच्या नावीला साधेल अशी कुस्ती उद्याच्या फ्रंट पानावर. हो हो, संपलेल्या कुस्तीमध्ये रेवती नाव तिचं, बरोबर का? रेवतीच ना? संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाले. मंगेश दादा आज वाजताचा पट्टा. धनंजय सर इनाम किती आहे? एक हजार. वा. त्या महिलेच्या कुस्तीला आदर भैया शेख युवा उद्योजक यांनी देखील पाचशे रुपयाचा बक्षीस दिला होता. आपला पैसा हो. तसं मुंडे आबांचं गाव भोगलवाडी, जन्मभूमी भोगलवाडी, कर्मभूमी कोल्हापूर. दोन महाराष्ट्र केसरी मुंडे आबांच्या माध्यमातून घडले. हो बाजावले. हो मुंडे आबा तीनाकडी साहेब
ज्ञानदेव आंधळे.
तांदळे साहेब आखाड्यावरती आले आणि आखाड्यातले पैलवान बारके दिसायला लागले. जादू शिर्के हात वरती कर आणि हो कुठे सराव करतो?
लटपटे साहेबांचा सत्कार उपसरपंच रावसाहेब महाराज.
तेंडगाव फाट्या तालमीला तालीम. अनेक पोरं तिथं आपलं नशीब आजमावतात. बाळूभाऊ कोरडे असतात तिथं वस्ताद म्हणून काम पाहताय. तय्यब पठाण तिथं सराव करतो. जादू शिर्के कुस्तीतला जादूगार. तय्यब देखील कमी नाही. पंजाब तो लढा के देख बोलतोय, तेरा तो दम नाही बोलतोय. असा तय्यब तालुक्यातला पोरगा सरपंच आहे.
हो,
परांडा तालुक्यातलं धाराशिव जिल्ह्यातलं गाव, तिथून योगाचे प्रकार करून दाखवतोय.
वा,
रामदेव बाबांची शिकवण, निरोगी राहा, निर्व्यसनी राहा, वयावरती मी चालता येत नाही.
खूप छान, खूप छान. सर्वांनी टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करा. वा वा वा, छान छान.
सुटली की कुस्ती ती मनोहर मुंडेची सुटली, दोघांची कुस्ती सुटलेली आहे. योगाचे प्रकार कसं शरीराचं समतोल करून दाखवतोय बघ. हे योगावाला बाळा करतो थोडं पुढे एक कुस्ती अंगावर आली तर तुझी ती पूर्ण शरीराचा बोजा समतोल केला. तय्यब पैलवानवरती कब्जा शिर्के पैलवानने केलेला आहे. सुरेश शाहरुख असता कुस्ती करावी लागते.
नाही नाही बा
पुढे या सानप दादा, यांचं म्हणणं आहे की वेळेत कार्यक्रम संपणार. तुम्ही या भागातले जाणकार पैलवान आहेत, सगळं काही कळतंय.
बालासाहेब, ज्यांनी कुस्ती लावली त्याला बोलवून घ्यायचं आणि नंतर मग
सरपंच साहेबांच्या माध्यमातून सूचना येते की बालासाहेब तुम्ही ज्या पंचांनी कुस्ती लावली त्याच पंचांना अर्थ खात्याकडे दोन्ही पैलवान द्यायचे. कोण विजयी कोण पराजय याची सूचना तुम्ही द्यायची आणि मग त्या पैलवानची चिठ्ठी होईल आणि मग तो पैलवान इकडे कॅशियर साहेबांकडे आणि मग इनाम दिला जाईल. बंडू कदम वस्तादचा पट्टा, गणेश पवार तेलगावचा वस्ताद कोण रे? राम वस्तादचा पट्टा अशी कुस्ती लागते.
हा, इकडे लक्ष द्या. पैलवान मंडळींनी सर्वांनी इकडे लक्ष द्यायचं.
भगवान साहेब लाईनमन एक कर्मचारी आहे, पण चौरे पैलवानची कुस्ती वैयक्तिक दोन हजार. बर, काय नाव यांचं? कांता आंधळे यांच्या मनाला आनंद वाटून माझ्यासाठी पन्नास रुपयाचं बक्षीस दिलं. हातावरती जोर मारायला लागला, दोन्ही पायावरती केलं योगापटून. टाळ्या वाजवा म्हणतोय माझ्यासाठी एकदा जोरदार. आणि जमलं तर खिशा. अजून एक तगडी कुस्ती, उमेश मुंडे, रोहन जाधव. कुठला रे बाळा? परळीचा पोरगा. हॅलो हॅलो हॅलो. अशी कर्म करणारी माणसं आज या गावामध्ये दिसून येत आहे. तारखेला भव्य आणि दिव्य कुस्तीचं मैदान जाहीर होत आहे, नोंद घ्या. आणि अतिशय तगडी कुस्ती. तरी अतुल क्षीरसागर बाळा कुठला? जालन्याचा पोरगा. अशी कुस्ती लागते. कुस्तीला सुरुवात करा. प्रवीण चाटे परळीचा पोरगा, महादेव कदम, जिसमे दम वो कदम महादेव, अशी कुस्ती लागते. इनाम किती आहे महादेव कुस्तीला? बाराशे रुपये इनाम. ज्ञानेश्वर आखाड्यावरती चल पाठवत्या तालमीचा पोरगा. हे पहा, चटकदार कुस्ती करणाऱ्या प्रत्येक पैलवानला धनंजय आंधळे सर,
दिसत नाही म्हणून कुस्त्या खेळायला लागल्या. त्यांचे दंड बघा केवढाली पैलवान कुस्त्या खेळायला लागले. कोण लावलं त्यांच्या कुस्त्या? का कुस्त्या लावणार का लक्ष द्यायचं? लक्ष लावायच्या कुस्त्या का कुणाचं ऐकायचं नेमकं? उठलं म्हणून धरते कुस्त्या.
सचिन आंधळे साहेब सांगताय. आंधळे साहेब, खाकी वर्दीतला एक देव माणूस माझ्या साईडला बसलेला, कुस्तीवरती फार प्रेम करणारा वेडा माणूस. काय जपलं पाहिजे, काय जोपासलं पाहिजे त्यांच्याकडे. बिल्डर आखाड्यावरती आला, जोर पाहिजे. कोण कुस्ती करा असेल तर पुढे या. सावर कुस्तीचं नाव काय पैलवान? स्वप्नील पैलवान चौरे, जीवाच्या वाडीचा पोर बाई चौरे आखाड्यावरती या असं सांगतायत पंच.
भोगलगाव सराव कुठे करतो? तेलगावला का? मुंडे आबांचा कोण?
बसू दे ना खाली, मग बघा सारखी.
हो, मुंडे घराण्याचाच पैलवान आखाड्यावरती आला. कुस्तीला सुरुवात करा. वस्ताद इनाम किती आहे? भाऊ कुठे असतात? कुणातर्फे पाचशे रुपयाचे इनाम कुणी दिलं या इकडे? धनंजय करगळ जामखेडचा पोरगा, अमोल जाधव तेलगावचा ना एक रुपया दिला जाणार नाही, नोंद घ्या.
नाही.
बाळू चौरेच्या कुस्तीला बा कमी करा.
दयानंद मुंडे.
बाळू आहे या गावचे नवनिर्वाचित, या गावाला अनेक बदली हो नायकवाडे लाईनमॅन. चौरेच्या कुस्तीला अजून किती? शंभर. चौऱ्याची कुस्ती कोणाबरोबर आहे? अभिषेक नराळे आणि चौरे अशी कुस्ती आहे. लागते.
परिशांत बडे.
प्रशांत बडे चिंचवडचा पोरगा. अभिषेक पलवान कुठले तुम्ही? गुंजाळाचा किती नाव? दोन. किशोर भोसले पाटोद्या तालमीचा नंबर एकचा जोडीतला पोरगा आखाड्यावरती फिरतोय. उपस्थित आहे मुंडे आबा उपस्थित आहे. अशोक चौरे जीवाच्या वाडीचा पोरगा जामखेडला सराव करतो. तगडी कुस्ती. सगळे खाली बसून
खाली बसून घ्या, सगळे खाली बसून घ्या.
पैसा वसूल कार्यक्रम चालू झाला आणि समोरून ओहो!
खाली खाली बसून जरा माणसं काय पानावर खाली बसवा सगळे.
लगेच सुरू पलीकडे अजून एक कुस्ती घ्या.
अखिल शेख
पांढरे पारितोषिक दिले. अखिलेश शेख वेटनूर आणि पांडुरंग आंधळे पिंपळा. दोन मिनिटाचा टायमिंग. ओहो, अतिशय कट्टा किशोर भोसले पाटोदा तालमीचा टॉप लेवलचा पैलवान पगडी कुस्ती गाडी घ्या. साजन घुगे पैलवान आणि ओहो कब्जा मजबूत केला. खालून दसरा फिरून निघून जाण्याच्या प्रयत्नात रामा तीर्थ पैलवान. घर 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 कुस्ती. ओहो ओहो, बले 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 बले. सुधाकर गुजरात सरांचा मान सन्मान. सचिन साहेब तुम्ही येणं गरजेचं आहे, तर बाकीचा कार्यक्रम लागतो, नोंद घ्या. हो, खेळाडू.
आकिब शेख पैलवान हात वरती करा आणि पांडुरंग आंधळे पैलवान युवा उद्योजक साहेबांच्या शुभ हस्ते कुस्ती आखाड्यावरती लागते. हजर भैया शेख वरती युवा उद्योजक नावाची ओळख या भागात घेतात. कुस्तीचं मैदान. बाबासाहेब नाना राजाबाई केशव भाऊ सरपंच साहेब, विष्णू दादा आंधळे, डॉक्टर दादा सरपंच म्हणून ज्याची ओळख आहे असे आंधळे साहेब आखाडे. तुम्ही बघा सरपंच माझ्याकडे काय आणणार. डॉक्टर दादा आंधळे यांच्याकडून पाचशे दोन हजार रुपये झाले. हत्तीवाले थांबा, तुम्ही सगळे पाठीमागे सरका. तर्फे चालू कुस्तीला किती? पाचशे रुपयाचं बक्षीस. वा. डॉक्टर मारुतीराव डॉक्टर दादा यांच्यातर्फे चालू कुस्तीला एकवीसशे रुपये तुमच्याकडे जमा करा. हो, यांच्या बाबासाहेबांकडे सगळं बक्षीस मी जमा केलंय. हो, बोले तैसा चाले त्याची पावले वृंदावने. आणि एकतीसशे कुणाचे? हो, मैदान अंतिम टप्प्यात. बोल बजरंग बली की. आवाज येत नाही मोठ्यानं. जो कोणी बजरंग बलीचा जय काय करणार नाही तो मुका होईल, मुका सरपंच साहेब, त्याला कोरोना होईल, कोरोना. बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की. बस मुका होईल. चिखलबीडचं कुस्तीचं मैदान सतरा तारखेला वार शुक्रवार दोन वाजता पैलवान मंडळी आवर्जून पुकार देतात.